आज उशिरात 3 वाजायला काही मिनटं कमी असताना मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. माझ्या सहकाऱ्यांना आणि समाज बांधवांना वाटून अचानक असा निर्णय का घेतला, तर मला सांगायचं आहे काही गोष्टी आहेत की काही लोकांचं म्हणणं आहे राष्ट्रवादीचा उमेदवारही आपल्याला नको आणि भाजपच्याही उमेदवाराला नको मतं द्यायची, कुठल्याच पक्षाच्या उमेदवाराला मतं नको. मग आपण काय करायचं, तर आपला मराठा समाज म्हणून आपला दबावगट राहिला पाहिजे. समाजाच्या मागण्या सगळ्या सोयऱ्याच्या जी अधिसूचना आहे तिची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि 50% आत ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. ही जी भूमिका घेईल त्याच्या मागं समाधान राहिलं पाहिजे असं समाजाची भावना आहे. परंतु आत्तापर्यंत जे प्रमुख दोन पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी याबाबत स्वतः भूमिका तशी घेतलेली नाही आणि त्यांना विरोध म्हणून आणि त्यांनी ही भूमिका घ्यावी म्हणून मी उमेदवारी आज शेवटच्या दिवशी आमच्या काही सहकार्याच्या आणि समाज बांधवाच्या आग्रहास्तव दाखल केलेली आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही समाजाची व्यापक बैठक घेऊन पुढील निर्णय त्यामध्ये ठरवणार आहोत.
दोन्ही पक्षाकडून संदिग्ध भूमिका घेतली जाते आरक्षण प्रश्नावर, यामुळेच आपला उमेदवारी अर्ज आलाय का?
हा, जे दोन उमेदवार आहेत आदरणीय पंकजाताई आहेत त्यांनीही सगळे सोयऱ्याबाबत किंवा ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत भूमिका स्पष्ट केलेली नाही किंवा जे विद्यमान आता एक राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत पवार साहेब गटाचे, त्यांनीही त्या दिवशी एक तुमच्याच मीडियात बाईट पाहिला, तेही म्हणले नाही की माझा 50% आतल्या ओबीसी आरक्षणाला पाठिंबा आहे किंवा सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेला पाठिंबा आहे. म्हणून या दोन्ही उमेदवार मराठा समाजाच्या ज्या दोन मागण्या आहेत प्रमुख त्याच्याबद्दल संदिग्ध भूमिका घेत आहेत, म्हणून आम्ही त्यांना विरोध म्हणून आणि आपलं मत आपल्याच उमेदवाराला आपल्या विचाराच्या उमेदवाराला असलं पाहिजे या भूमिकेतनं मी उमेदवारी दाखल केलेली आहे.
खरं पाहिलं तर नाना, तुम्ही आंदोलनामध्ये होता, जरांगे पाटलांचे सहकारी देखील आहात, प्रत्येक लढ्यामध्ये सोबत आहेत, प्रत्येक आंदोलनामध्ये सोबत आहेत.
तुम्ही आंदोलन सहकार्य
पाटलांना काय बोललात का, काय यावरती चर्चा?
त्यांची चर्चा झाली का? त्यांना तुम्ही भेटणार?
नाही, या बाबतीत रात्री उशिरापर्यंत मी पाटलांबरोबर होतो. ते बिचारा देव माणूस आहे, त्यांनी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून समाजासाठी ते झटतायत आणि मी बघितलं रात्री त्यांना ॲडमिट करावं लागलं. गेले 7-8 दिवस झालं आणि तसे तर 8-9 महिन्यापासून आम्ही कुठलेही कार्यक्रमाला रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून आम्ही सगळे फिरतोय, तरीही या मुद्दा सरकारने सोडला नाही आणि विरोधी पक्षांनी सोडला नाही. उलट जरांगे पाटलांना सगळ्यांनीच अडचणीत आणायचा प्रयत्न केला, परंतु आजची उमेदवारी ही माझी वैयक्तिक आहे, याला जरांगे पाटलांचा कुठलाही पाठिंबा नाही किंवा त्यांनी सांगितलेलंही नाही. फक्त 1-2 दिवसात त्यांची आम्ही वेळ मागितलेली आहे, भेटले तर त्यांना मी सविस्तर माझी आणि आमच्या सहकार्याची भूमिका सांगणार आहोत आणि हे जे प्रमुख पक्ष आहेत ते आपली कशी दिशाभूल करतायत हे सुद्धा पाटलांच्या कानी घालणार आहोत आणि अंतिम निर्णय पाटलांचा जो असेल तोही मान्य केला जाईल, समाजाचाही जो निर्णय असेल तो मान्य केला जाईल, परंतु कुठंतरी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि मराठा समाजाला ओबीसीतून 50% आत आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेचं समर्थन करणाऱ्याच्या उमेदवाराच्या पाठीमागं जनतेने राहिलं पाहिजे, त्यासाठी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
जरा
जर जर पाटील साहेब म्हणाले की अर्ज पाठिंबा किंवा असं काही झालं तर तुम्ही पाठीमागे घ्या.
मनोजदादा जरांगे हे जरी माझे मित्र असले तरी आज ते मराठा समाजाचे नेतृत्व करतायत. अंतिम अधिकार त्यांचा आहे. त्यांनी जर सांगितलं ना उमेदवारी पाठीमागे घ्या, एका मिनिटात उमेदवारी पाठीमागे घेईल आणि अशा 100 उमेदवाऱ्या मी त्यांच्यासाठी आणि मराठा समाजासाठी पाठीमागे घ्यायला तयार आहे. परंतु दादा रात्रीचा दिवस करतायत, दिवसाची रात्र करतायत, तरी दोन्ही उमेदवारांनी किंवा अन्य इतर जिल्ह्यातल्या एकाही उमेदवाराने त्यांची भेट घेतली नाही किंवा मराठा समाजाच्या बाबतीत त्यांनी स्पष्ट असं पाटलाकडे जाऊन भूमिका सांगितलेली नाही. म्हणून आम्ही ही उमेदवारी दाखल केलेली आहे आणि याचा अंतिम निर्णय पाटील साहेब घेतील, मराठा समाज घेईल.
जर आंदोलन होतं ते मराठा आरक्षणासाठी होतं, त्यांनी कुठल्याही जाती धर्माला विरोध कधी केला नाही.
नाही, त्या मुद्द्यावर मला अजून जास्त डिटेल बोलता येणार नाही, परंतु दादांची भूमिका ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही. ना ते ओबीसी समाजाच्या सर्वसामान्य माणसाला कुणाला नावं ठेवतात ना कुणालाच. फक्त पुढाऱ्यांना ते ज्यांनी आमचं आरक्षण इतक्या दिवस आम्हाला मिळू दिलं नाही त्यांना टार्गेट करतायत. मग ते मराठ्याचे असतील किंवा अन्य ओबीसी समाजातले जे कोणी नेता मराठा आरक्षणाचा आडवा येईल त्याला दादा आडवं करण्याची भूमिका घेतात. मराठा समाजाच्या प्रश्नावरती ते संवेदनशील आहेत.